ताज्या घडामोडींसाठी Swanand Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात महापालिकेच्या बसने एका व्यक्तीला धडक दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या धडकेत व्यक्ती हा जखमी झाला असून त्याला उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात पाठवण्यात आलाय. आज दुपारच्या सुमारास उल्हासनगर कॅम्प तीन येथील जवाहर चौकात एकनाथ म्हात्रे रस्ता क्रॉस करत असताना उल्हासनगर महापालिकेच्या बसने धडक दिली आहे. या धडकेत एकनाथ म्हात्रे याच्या पायाला दुखापत झाली आहे. जखमी एकनाथ म्हात्रे यांच्यावर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी बस ड्रायव्हर आणि कंडक्टर यांना ताब्यात घेतलंय.
एकनाथ पांडुरंग म्हात्रे, प्लंबरचं काम करतो. सामान घ्यायला गेलो ऑनलाईन चौकमध्ये. क्रॉस करता वेळेस गाडीने मला ठोकलं.
कुठल्या गाडी?
बस होती, बस.
कुठे झाली घटना?
ऑनलाईन चौकमध्ये.
काय झालं म्हणजे तुम्हाला काय दुखापत झाली?
दुखापत झाली, पायाला मार लागलेले पूर्ण, हे हाताला मार लागलेले.
पोलीस स्टेशनमध्ये याच्याबद्दल काय तक्रार?
हा.
पोलीस स्टेशनला याच्याबद्दल काय तक्रार दिली?
नाही, काही ते सांगितलं नाही मला.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी Swanand Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.